चला तर मित्रांनो, आज आपण जर्मनमध्ये कपडे कसे खरेदी करायचे ते शिकूया. जर तुम्हाला नवीन ड्रेस हवा असेल तर तुम्ही जर्मनमध्ये Ich brauche ein neues Kleid म्हणू शकता. Ich brauche ein neues Kleid für die minus dash Hochzeit. Wedding किंमत विचारण्यासाठी Wie viel kostet das Kleid? हा उत्तम प्रश्न आहे. Wie viel kostet minus dash this shirt? कपडे ट्राय करण्यासाठी Ich möchte das anprobieren असे म्हणा. Ich möchte das anprobieren, bitte. Please. जर तुम्हाला दुसरा रंग हवा असेल तर Haben Sie das in einer anderen Farbe विचारू शकता. Haben Sie das in einer anderen Farbe, zum Beispiel Rot? For example, red. खरेदी निश्चित करण्यासाठी Ich nehme das वापरा. आणि आता आपण जर्मनमध्ये कपडे कसे खरेदी करायचे ते शिकलो आहोत. Ich nehme das, danke schön. Thank you very much. पुढील व्हिडिओमध्ये आपण जर्मनमध्ये रेस्टॉरंटमध्ये कसे ऑर्डर करायचे ते शिकू. तोपर्यंत शुभेच्छा.